प्लॉट नंबर चौदा, पंधरा आणि सोळा ए याच्यामधला खैरणे एम I D सीमध्ये हे पूर्णपणे संदीप नाईक साहेब संदीप नाईक साहेब, आदरणीय मंत्री महोदय गणेश नाईक साहेब यांच्या आधिपत्याखाली आहेत, त्यांच्या नावाने आहेत आणि कवडी मोलाने हे प्लॉट घेतलेले आहेत. त्याची प्रत्यक्षात तिथे सगळा व्यापार चालतो, व्यवसाय चालतो. त्या व्यवसाय जो दर आहे, जे मी दरपत्रक आपल्याला मगाशी दाखवलं, त्याच्यामध्ये चौऱ्याण्णव हजार एकशे साठ रुपये हा शासनाचा नियम आहे दोन हजार चोवीसच्या परिपत्रकाप्रमाणे, आणि त्याप्रमाणे त्यांनी तिथे पैसे भरावे, ते पैसे भरलेले नाहीत, भरत नाहीत. ह्यासाठी मी संबंधित ठिकाणी सगळ्या तक्रारी केलेल्या आहेत. एम I D सीचे सी ओ असतील त्यांना तक्रार केलेली आहे, एम I D सीतले प्रादेशिक अधिकारी असेल त्यांना तक्रारी केलेली आहेत आणि उद्योगमंत्री त्यांना तक्रारी केलेली आहेत. आणि या सगळ्या प्रकरणाची पूर्णपणे चौकशी व्हावी म्हणून नवी मुंबईचे पोलीस आयुक्त यांना सुद्धा तक्रार केलेली आहे की एम I D सीचे जे तुर्भे पोलीस स्टेशन आहे त्या सिनियरला सांगून त्यांनी या प्रकरणाची चौकशी करावी आणि ती स्थळ पाहणी झाली पाहिजे, त्याचा रिपोर्ट बनला पाहिजे आणि तो समाजासमोर दिला पाहिजे. एवढे एवढे जे पैसे भरायचेत हे शंभर करोड रुपये त्यांनी भरावेत आणि ज्या कामासाठी तुम्हाला प्लॉट दिलाय त्या कामासाठी तो प्लॉटचा वापर करावा, अन्यथा प्लॉट तो एम I D सीला परत ताब्यात द्यावा.
बाळासाहेब, तुम्ही तक्रार केली होती ह्या सगळ्या एवढ्या डिपार्टमेंटला तुम्ही
काहीच रिस्पॉन्स देत नाहीत, काय बोलतच नाहीत.
मग तुम्हाला वाटतं हे चौकशी करतील?
चौकशी तर केलीच पाहिजे ना, तर म्हणून तर पोलिसांकडे जावं लागलं ना आपल्याला.
दहा वर्ष व्हाईट हाऊस सरकारला माहीत नाही का? दहा वर्ष व्हाईट हाऊस आहे म्हणून.
माहीत आहे, सत्ता असल्यामुळं काय ते दाबून ठेवतात. लोकांना वाटतं कागदपत्र, आता प्रत्येकाला असंच वाटतं त्यांचे ते पेपर आहेत, सगळे पेपर आहेत, पण पेपर काय ते मला आता मी दाखवलेत.
तक्रार कधी केली?
तक्रार मी साधारणपणे दोन महिन्यापूर्वी केलेली आहे त्याच्यावरती, आणि याच्यावर तात्काळ कारवाई हो, त्या स्थानिक ठिकाणी स्थळ पाहणी करावी असं माझं मत आहे आणि शासनाचा महसूल लवकर द्यावा आणि प्लॉट ताब्यात घ्यावा. जर यांनी आता का केले नाही, आता तो आचारसंहिता चालू आहे, तर मी वकिलांमार्फत मी माझं बनवलेलं आहे नोटीस, संबंधित नोटीस सी ओ आहेत त्या सी ओला देणार आहे आणि संबंधित अधिकारी आणि भूखंडधारक यांना मी कोर्टामध्ये घेणार आहे.
ऐन निवडणूक राजकीय स्टंट नाही का?
कारण आम्हाला असं वाटलं होतं की असेल त्यांच्या, आता मी समजा माझ्या घरात राहतो, मला असं वाटतं की लोकांना वाटतं यांचंच घर असेल म्हणून याच्यांनी सगळं नियमाप्रमाणे केलं असेल, तर मला असं वाटायचं की असेल यांचं म्हणून मी पण तिथं बऱ्याच वेळा गेलेलो आहे. असं गेलो नाही असं नाईक साहेबांना मी अनेक वेळा तिथं व्हाईट हाऊसला पण भेटलेलो आहे. दहा वर्षापूर्वी व्हाईट हाऊसला भेटलो होतो, तेव्हा ती तेव्हा पण मंत्री होते ते, तिथं भेटलो. पण आपल्याला या सगळ्या गोष्टी माहीत नव्हत्या की हे तिथे एवढ्या कमी दरामध्ये घेतलं असेल ते म्हणून.
मग हे सगळा शिंदे सेनेचा डाव आहे तुम्हाला ही पत्रकार परिषद घेणं किंवा आता
असं मी मी आता काय घेतलं, मगाशी मी सांगितलं, माझी तर तयारी, मला तर प्रसारमाध्यमांसमोर लवकर यायचं नव्हतं. सगळं काहीतरी म्हणजे कोर्टामध्ये अडी पिटिशन दाखल करून वगैरे सगळं रेडी करून संबंधित नोटीस आल्याच्या नंतर मी प्रसारमाध्यमांसमोर येणार होतो. मुंबईला पत्रकार परिषद घेतलं होतं, मी अनेक माझ्या मित्रांशी डिस्कस केलं होतं. पण मी परवा त्या गौतम मॅडमचं पाहिलं, त्यांनी त्या हॉटेलचं तिथलं का काढलं. मनसेचे नेते काळेसाहेब आहेत, त्यांनी सांगितलं, तर मी त्यांनी तर तक्रार नाही केली, मी तर तक्रार केलेली आहे. म्हटलं मग आपण का सांगू नये? जर मला इलेक्शनच्या मुवमेंटला करायचं असतं तर मी फर्स्ट डेलाच केलं असतं, लास्ट डेला नसतं केलं. आता
बरं, ह्या ते
नाही, त्यांच्याच नावाने ना, अग्रीमेंटचा काय संबंध आहे? निशांत फूड नावाचे प्रायव्हेट लिमिटेड नावाची जी कंपनी आहे त्या कंपनीमध्ये स्वतः आदरणीय गणेश नाईक साहेब हे डायरेक्टर आहेत, स्वतः डायरेक्टर आहेत.
स्वतः डायरेक्ट
प्रॉपर यूज नाही आहे म्हटलं दिलेला आहे. प्रत्यक्ष पुरावा असं एव्हिडन्स लागतात, शासन कागदावरती चालतं.
हां सांगतो, हा कागदात सांगतो ना तुम्हाला, कागदात सांगतो. मी तक्रार केलेली आहे की तुम्ही स्थळ पाहणी करा. पुरावे कसे भेटतील तुम्हाला? प्रत्यक्षात गेले, काय फोटो काढले, पुरावे भेटतील.
तुम्ही तक्रारीमध्ये असं काही
लिहिले, सगळं लिहिले तक्रारीमध्ये.
पुरावे दिलेले आहेत का काही?
हो दिलेत ना. आणि जर त्या ठिकाणी समजा निशांत फूड नावाची कंपनी आहे तर निशांत फूड नावाने आतापर्यंत जी एस टी किती भरला, किती ब्रेड बिस्किट तयार केले, किती बटर तयार केले, तो रिपोर्ट त्याच्यामध्ये येईलच ना. आय टीसाठी काम करते ए पंधरामध्ये, तर I T डिपा I टीचे किती कामं तिथे झालेली आहेत, किती लोकांना रोजगार दिलेला आहे, त्यांना किती पी एफ भरलेला आहे, त्याचे किती कंपनीचा टर्नओव्हर आहे, त्याच्यावरती किती जी एस टी भरलेला आहे, तो त्याच्यावरती येईल.
E S I C P F.
ज्या प्रोडक्टचा तुम्ही उल्लेख काही माहिती आहे तुमच्याकडे?
बाळासाहेब तुमच्या म्हणजे
ना त्या लायसनविषयी माहीत नाही, पण एम I D सीने जो प्लॉट दिला आहे त्याच्यामुळे ती मला नाव माहिती आहे त्याच्यामधली.
त्या जागेचा वापर आता काय केला जातोय?
त्या जागेचा वापर राजकीय वापर आणि कमर्शियल वापर केला जातो. ज्या कामासाठी दिला तो वापर होत नाही.
बाळासाहेब तुम्ही बुडवलं असेल शासनाने त्यांनी.
नाही म्हणजे एकदा प्लॉट घेतला ना की त्या प्लॉटची किंमत तेवढी भरावी लागते. मग वर्षाचं काय रेव्हेन्यू शासन तो कमी असतात पैसे, पण चौऱ्याण्णव हजाराप्रमाणे ते शंभर करोड रुपये तिन्ही प्लॉटचे होतात, तेवढे भरावे लागतील.